एक साथ भारतीय संविधान शुरू करेंगे शुरु कर भारत सार्वभ समाजवादी धर्म निरपेक्ष लोकशाही गणराज्य भरविया था सर्वना सामाजिक आर्थिक व राजनैतिक्ञान विचार अभिव्यक्ति विश्वास हो यांचे स्वातंत्र्य व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे आमित करून स्वता प्रत अर्पन करित आहोट स्वता प्रत अर्पन करित आहो.